नमस्कार, मी कालिदास पोपट गाढवे, राहणार उंबरगाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझं शिक्षण BSc agriculture, college of agriculture, Kolhapur इथून झालेलं आहे. मी राहुरी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. तर सांगली लोकसभा या निवडणुकीच्या दृष्टीनं मी सध्या राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्र संघटक तथा सांगली जिल्हा प्रभारी म्हणून मी सध्या काम करत आहे. सांगली राष्ट्रीय समाज पक्षाने असा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील लोकसभेच्या पूर्ण 48च्या 48 जागा हे स्वतंत्र लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये इच्छुक उमेदवारांमध्ये राष्ट्रीय समाज पक्षातर्फे सांगली जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. निवडणूक लढवण्यापाठीमागचा आमचा जो हेतू आहे तो गोरगरीब समाज, गोरगरिबांनी किंवा सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तींनी राजकारणात आलं पाहिजे. कारण राजकारणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, आपण राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अतिशय नकारात्मक आहे. कारण राजकारण म्हणजे धनदांडग्यांचं काम आहे किंवा ज्याच्या आई वडील आमदार खासदार आहेत यांचंच काम आहे असे एक समजूत गोरगरीब समाजामध्ये असल्यामुळं लोक त्याच्याकडे व्यवस्थित बघत नाहीत. परंतु या देशामध्ये राजकारणाची खरी गरज ही सर्वसामान्यांनाच आहे. त्याचं कारण असं आहे की जिथं कायदे बनवले जातात त्या कायद्याच्या सभागृहामध्ये सर्वसामान्यांच्या घरातली मुलं जर नाही गेली तर तुमचे आमचे प्रश्न कोण मांडणार असाही प्रश्न उपस्थित केला जातो आहे. मित्रांनो, या महापुरुषांमध्ये जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर आपण विचार केला, त्यांनी प्रत्येक भाषणामध्ये दोनच गोष्टी प्रकर्षानं मांडलेल्या होत्या. त्याच्यामध्ये पहिलं होतं शिक्षण आणि दुसरं होतं राजकीय हक्क. ह्या दोन जर गोष्टी जर आपल्याला मिळाल्या त्याच्यातूनच आपल्या समाजाचं किंवा भलं होऊ शकतं. त्याच्यामुळं आमची अशी भूमिका आहे की या राज्यामध्ये बदल झाला पाहिजे. सध्याचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये तत्व, निष्ठा किंवा विचारधारा याला पूर्ण पायदळी तुडवण्यात आलेला आहे. जी महाराष्ट्राची जी ओळख होती, पुरोगामी महाराष्ट्र, ही ओळख पूर्ण ह्यांनी धुळीस मिळवलेली आहे. त्याच्यामुळं या महाराष्ट्राचं राजकारण हे शाश्वत राजकारण झालं पाहिजे, विचारधारेचं राजकारण झालं पाहिजे, तत्वाचं राजकारण झालं पाहिजे. याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष हा एक शाश्वत विचारधारा असणारे महात्मा फुलेंच्या समानतेचा विचार घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये पूर्ण काम करत आहोत. जानकर साहेबांच्या आदेशाने, जानकर साहेबांनी असा आदेश दिला आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जागा आपल्याला लढवायच्या आहेत. स्वतः जानकर साहेब माढ्यामधून आणि परभणीमधून लढवण्यासाठी तयारी चालू आहे आणि आम्ही पूर्ण या सांगली जिल्ह्यामध्ये घोंगडी बैठकीच्या निमित्तानं गावोगावी आम्ही भेटी देत आहोत. त्या गावगावी भेटीच्या अनुषंगानं जत तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट आम्ही पूर्ण केलेला आहे. आज खानापूर तालुक्यातील 10 गावं आम्ही पूर्ण केलेली आहेत आणि उद्या सांगलीमध्ये आम्ही घोंगडी बैठकाचं नियोजन केलेलं आहे. तर लोकांच्यामध्ये जात असताना लोकांच्यामध्ये हे आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण सर्वसामान्य घराण्यातली पोरं राजकारणात आली पाहिजेत अशी लोकांची पण पूर्ण भावना आहे. परंतु सर्वसामान्य घरातली पोरं लोकांच्यापर्यंत पोचली पाहिजे, त्यांचे विचार, त्यांची जे विचारधारा आहे ते लोकांना कळाली पाहिजे. हे विचारधारा घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत पोचण्याचा आमच्या परीनं जो प्रयत्न आहे तो आम्ही करत आहोत. तर या सांगली जिल्ह्यामधलं राजकारण बदललं पाहिजे. आमदारकी म्हणजे नुसतेच संजय काका पाटील आता तिसऱ्यांदा खासदार होण्याच्या तयारीत आहेत, विशाल पाटील त्यांचं घराणंच राजकीय घराणे आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी हे कुठेतरी थांबलं पाहिजे प्रत्येकाने, की लोकशाही म्हणजे काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही, यांच्याच घरामध्ये आमदारकी जाणार, यांच्याच घरामध्ये खासदारकी जाणार, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि सर्वसामान्यांतली पोरं आमदार आणि खासदार झाली पाहिजेत. जिथं कायदे बनवले जातात त्या सभागृहात, देशाच्या सर्वोच्च सभागृहात सर्वसामान्यांची पोरं गेली पाहिजेत, अशी भूमिका घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाने आम्ही निघालेलो आहे. धन्यवाद.